कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार वैशालीताई दरेकर राणे यांनी दिवा शहर दौरानिमित्त शहरातील ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनेक विभागीय जनसंपर्क कार्यालयांना हजेरी लावली. दिवा, दातिवली, बेडेकर नगर तसेच आगासन रोड येथील महिला संघटक ज्योती राजकांत पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाला देखील भेट दिली. प्रसंगी येथील कार्यक्रमातील भाषणात शिंदे गटावर दरेकर यांनी सडकून टीका केली. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला पाण्याचा प्रश्न अजूनही मार्गी लागत नाही. आजही अनेक वर्ष उलटून देखील पाणी प्रश्न सुटला नाही. अजूनही पाणी विकत घ्यावं लागतं. अनेक घोषणा फक्त कागदावर व हवेत जिरत राहिल्यात, असा टोला सुद्धा वैशालीताई यांनी शिंदे गटाला लगावलाय. यावेळी लोकांमध्ये नवीन बदलांचं वारं वाहत असून यंदा नक्की आमची मशाल पेटणार, असं कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशालीताई दरेकर राणे यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं.
उमेदवारी अजून जाहीरच झाली नाही असं त्यांनी सांगितलं. त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांना ती विचारा, उमेदवार आहे का त्यांचा इथे कल्याण लोकसभेमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे सगळे शिवसैनिक कामाला कधीचेच लागले जेव्हापासून उमेदवारी जाहीर झाली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची. आणि आज जो उत्साह दिसतोय तो मला जो उत्साह मिळतोय तो या सगळ्या लोकांमधनं ही एनर्जी मिळते. आज ज्या ज्या ठिकाणी मी गेले, दातिवलीला गेले, बेडेकर नगरमध्ये गेले, आमच्या मुंडे साहेबांच्या शाखेमध्ये, आता इथे ज्योती पाटलांच्या शाखेमध्ये आले, सगळ्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोक प्रतिसाद देतात आहे आणि स्वागत करतात आहे. मला असं वाटतं लोकांमध्ये एक नवीन बदलाचे वारे वाहतात आहे आणि यावेळेला कल्याण लोकसभेमध्ये नक्की बदल घडणार. यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल लोकसभेमध्ये जाणार.
मॅडम, दिवेकरांना काय संदेश द्याल?
नाही, दिवेकरांची ज्या समस्या आहेत ना त्याबद्दल आमचे इथले जे कार्यकर्ते आहेत ते बोलतातच आहेत, परंतु दिव्याला नेहमीच दुर्लक्षित असं ठेवलेलं आहे. दिवा अवास्तव वाढतंय, विचित्रपणे वाढतंय, जे काय वाढतंय, पण लोकसंख्या येते, लोक राहतात आहे, लोक राहतात आहे, तिथे सुविधा सोयी सुविधा तुम्हाला दिल्या पाहिजेत. परंतु खासदार फक्त मतं मागायला इथे आलेले आहेत. दहा वर्षात त्यांनी इथे दिव्याचा विकास केलेला नाही, दिव्याकडे ढुंकूनही बघितलेलं नाहीये. त्यांचे जे जे नगरसेवक होते त्यांनीही बघितलेलं नाही. दिवा वाढतंय, लोकांच्या असुविधांचा इथे कळस झालेला आहे, पाण्याचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत म्हणजे, परंतु या सगळ्यांकडे कोणीच लक्ष दिलेलं नाहीये. परंतु यावेळेला शिवसेनेची मशाल पोहोचल्यानंतर नक्की लक्ष दिलं जाईल.
अ, खरं पाहिलं तर श्रीकांत शिंदेजी जरी उमेदवारी घोषित झालेली नाही जरी म्हटलात तरी त्यांच्याकडून मात्र ते अ, सतत म्हणत आहेत की त्यांची उमेदवारी निश्चित आहे आणि ते विकासाचा मुद्दा घेऊन ते सगळ्यांसमोर जात आहेत.
श्रीकांत शिंदेंनी कॉन्क्रीटचे रस्ते बांधले, तो विकास, M M S R D सीचे रस्ते, हा महाराष्ट्र प्राधिकरणाचे रस्ते, तो तर खासदार फंड नाही आहे, तो तर महाराष्ट्र राज्याचा फंड आहे. महाराष्ट्र राज्याचे म्हणजे फंड म्हणजे काय, लोकांच्या टॅक्समधनं पैसे पेड करतो त्यातनं लोक रस्ते बांधतात, ते पण महाराष्ट्र राज्यातले का, तर पप्पा मुख्यमंत्री आहेत म्हणून.
अदरवाईज त्यांना मिळाला नसता. त्यांनी खासदार फंडातनं काय विकास केला तो त्यांनी दाखवावा. दिवा स्टेशनला उतरल्यानंतर म्हणायचा जो वास घेत लोकांना प्रवास करायला लागतो, ज्या गर्दीतल्या लोकांना प्रवास करायला लागतो, दिवा जंक्शन म्हणून तुम्ही सांगता, परंतु जंक्शन म्हणून त्याची काय त्याची तसं वाटत नाही येते. त्या, अ, म, रेल्वे स्टेशनची अवस्था अत्यंत बिकट आहे. त्यात तुम्ही काय केलं खासदार म्हणून दहा वर्षात तुम्ही काय केलं दिव्यासाठी, त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. कुठली विकासाची कामं त्यांनी दिव्यामध्ये आणली तेही त्यांनी दाखवावं. आज लोक पाण्यासाठी वणवण भटकतायत, मुंब्रा आणि कोपरला येऊन पाणी भरतायत, थोडी तरी लाज वाटायला पाहिजे त्यांना. विकासाची कामं सांगतात, कुठला विकास असा केलाय जो म्हणतात ना कॉन्क्रीट विकास केलाय की जो दिसेल आम्हाला, त्यांनी सांगावं. त्यांना तुम्ही हा प्रश्न विचारा. धन्यवाद.
धन्यवाद.
महिला शक्तीची लाट पाहता वैशालीताई दरेकर यांना महिला वर्गाचा मोठा पाठिंबा मिळतोय व त्यांच्याच गळ्यात यंदा विजयाची माळ पडणार असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दिवा शहर महिला संघटिका ज्योती राजकांत पाटील यांनी सांगितलं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कल्याण लोकसभेसाठी महिला उमे उमेदवारी दिली आहे आणि त्या म्हणजे आमच्या वैशाली दरेकर मॅडम. महिलांचे अनेक प्रश्न आहेत आणि गेल्या दहा वर्षात महिलांना अनेक त्रास सहन करावा लागतो. महिलांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे आणि महिलांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आमच्या दरेकर मॅडम रिंगणात उतरलेल्या आहेत. त्यांना भरघोस मतांनी विजय करून ही मशाल संसदेत पोचली पाहिजे.
यावेळी दिवा शहरातील ठाकरे गटाचे सचिन पाटील, रोहिदास मुंडे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते तसंच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.